श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत gurupornima. gurupornima म्हणजेच आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. दरवर्षी ashadhgurupornima तिथीला gurupornima साजरी केली जाते. या दिवशी अनेक लोक भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतात. सोबतच बृहस्पती देवांची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी बृहस्पतींची पूजा केल्यास अनेक पुण्याची प्राप्ती होते आणि आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपली आर्थिक स्थिती मजबूत बनते. पैशांच्या सर्व अडचणी ह्या दूर होतात, सर्व कामे मार्गी लागतात, जीवनातील सर्व कष्ट, दुःख, संकट दूर व्हावी आणि घरात सुख सौभाग्याचा वास निर्माण व्हावा यासाठी या दिवशी घरोघरी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. कारण ही तिथी साक्षात धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. तिची उपासना सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून या दिवशी लक्ष्मीची सेवा केली जाते. या दिवशी जे काही उपाय केले जातात त्या उपायाचं आपल्याला माता लक्ष्मीच्या कृपेने निश्चितच फळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरातील झाडूने हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने संपूर्ण घर आपल्या पैशाने भरून जाईल. आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि घरामध्ये पैसा येऊन आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुचरित्रातील ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर हा वाचू शकत नाही. आणि त्यामुळे आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यावरती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपले गुरु हे कोण असतात? तर आपले गुरु हे सर्वप्रथम आपले आई-वडील असतात, शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडून आपण ज्ञानाची प्राप्ती केलेली आहे.
आपल्याला दीक्षा भेटलेली आहे ते आपले गुरु असतात आणि आपले सर्वांचेच एकच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. या दिवशी आपल्याला उपायांसोबतच स्वामींची सेवासुद्धा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, मूर्ती नसेल तर फोटो स्वच्छ पुसून काढा. महाराजांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा, जसे की चाफ्याची फुलं त्यांना खूप प्रिय आहेत. घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य तुम्ही दाखवा आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जेणेकरून जर आपण गुरूंना प्रसन्न केलं तर आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांना गुरूंचा आशीर्वाद हा मिळत असतो आणि उपायांचा आपल्याला फळ प्राप्त होत असतं. तर बघा, तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या घरातील झाडू संबंधित करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. ज्या ठिकाणी आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल तर योग्य मोबदला तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. तुमच्याकडे आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, म्हणजेच लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु स्थिर नाही. हा उपाय केल्याने माता लक्ष्मीच्या प्रसन्नतेसोबतच माता लक्ष्मी स्थिर देखील राहील आणि यामुळे आपल्या घरातील गरिबी दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्या घरातील ज्या झाडू संबंधित आपण हा उपाय करणार आहे तो झाडू स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा आहे. झाडू धुतल्यानंतर स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर हा झाडू आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला जागा असेल तर त्या उत्तर दिशेला तुम्हाला एका लाल कपड्यावरती किंवा स्वच्छ वस्त्रावरती तुम्हाला हा झाडू जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला या झाडूला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे. हा धागा लाल रंगाचा असायला हवा. जर तुमच्याकडे लाल रंगाचा धागा नसेल तर तुम्ही एखादा पांढऱ्या रंगाचा धागा घेऊ शकतात आणि त्याला थोडंसं कुंकू लावून तो धागा तुम्हाला लाल रंगाचा बनवायचा आहे. यानंतर ना या धाग्याला तुम्हाला 3 गाठी मारायच्या आहेत आणि या 3 गाठी मारलेला धागा हा तुम्हाला झाडूला 3 वेळा गुंडाळायचा आहे. मग झाडूला ज्या साईडने आपण पकडतो मूठ, तर तिथे तुम्ही बांधू शकतात किंवा खालच्या साईडने तुम्ही हा धागा बांधला तरीही चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहावी, घरातील आर्थिक समस्या दूर व्हाव्या, कुटुंबातील कष्ट संकट दुःख हे नष्ट व्हावेत अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. कारण झाडूला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं.
म्हणूनच आपण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी मातेसोबतच आपण झाडूची सुद्धा पूजा करत असतो आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. ज्या घरामध्ये गुरुपौर्णिमेला हा उपाय केला जाईल त्या घरातली दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होऊन त्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतील. आता या झाडूची तुम्ही पूजा केल्यानंतर तुम्हाला तो झाडू संपूर्ण दिवस आणि रात्रभर त्याच जागेवरती ठेवायचा आहे. तो झाडू तुम्हाला घरामध्ये वापरता येणार नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही तो झाडू जो आहे तर तो वापरू शकतात. तर अशा पद्धतीने हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्की करायचा आहे. त्याचबरोबर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातलं मीठ हे चुकूनही कोणाला देऊ नका. या दिवशी मिठाचं दानसुद्धा करू नका, कारण मीठ हे माता लक्ष्मीच्या समान आहे. या दिवशी आपल्या घरातलं मीठ आपण इतर व्यक्तींना दिलं तर आपल्या घरातली लक्ष्मी ही दुसऱ्यांच्या घरात जात असते आणि आपल्या घरामध्ये गरिबी येत असते. म्हणून घरातलं मीठ जे आहे तर या दिवशी कुणालाच उसणं देऊ नका. खरं तर मीठ हे कधीच कोणाला देऊ नये. गुरुपौर्णिमेलाच नाही तर मीठ हे कधीच कोणाला द्यायचं नसतं. ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला दही देखील कोणाला द्यायचं नाही, कारण दह्याचा आणि माता लक्ष्मीचा खूप जवळचा संबंध आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण दही कुणाला दिलं तर आपल्या घरामध्ये दरिद्री आणि गरिबी ही येत असते. म्हणून या दिवशी या दोन वस्तू चुकूनही आपल्याला कुणाला द्यायच्या नाहीत आणि हा एक प्रभावी उपाय आपल्याला या गुरुपौर्णिमेला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.